वळूया पुढल्या बातमीकडे. धनंजय देशमुख आणि वकिलांमधला संवाद हा आता समाज माध्यमांमध्ये व्हायरल होतोय. वकील सोमनाथ कुमार साळुंके आणि धनंजय देशमुख यांच्यामध्ये हा संवाद झाला होता. सरपंच देशमुख संतोष देशमुख यांचे धनंजय देशमुख हे भाऊ आहेत आणि या दोघांमधला हा संवाद होता. धनंजय मुंडेंविरोधात याचिका दाखल केल्याचं त्यांना कळल्यानंतर त्यांनी आपली संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली होती. आपण पाहूया.
हॅलो
हॅलो
हॅलो वकील साहेब.
हा धनंजय.
हा बोला.
येस येस ते पाहिलं मी, तुम्हाला म्हणलं ना ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी. ओके, तुमचे कोरे पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही?
तुम्हाला मी आता पाठवलं हो ना, याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेले आहे.
नाही नाही चुकीचं कशामुळे केलं? कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं? मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर आहे, थोडं कन्फ्युजन झालं.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
मी म्हणलं ना इव्हन
आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
नव्हता, मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आत्ता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आत्ता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ॲडजस्ट होण्यासाठी, पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहीत पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
कुठं ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं, तुम्हाला काय म्हणलं मी साहेब, ओके ओके, प्रिंटवर हे करण्यासाठी ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
तुम्ही ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ॲडजस्ट कशाला करता?
तुम माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला आणि विड्रॉ पण केलं इव्हन.
आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
हा मान्य आहे ना, मान्य आहे.
या मान्य करून उपयोग नाही ना.
मी काय म्हणतो धनंजय,
माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं मग एवढं तुम्ही ऐका ना,
मान्य आहे हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली, त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं?
ओके,
आता ते मी प्रश्नाचे उत्तर देऊ ना. हा
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हा
ओके, एवढंच तुम्ही हे करा. माझ्या छोट्या भावाकडून बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच अहो, पण ते उत्तर देण्या सॉरी म्हणून उपयोग नाही, उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते. हा
नाही, मान्य आहे ना, मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके, थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं.
हा मग
ओके, एवढंच तुम्ही हे करा, बाकी एक माझी चूक म्हणून पदरात पडून मला माफ करा, एवढंच मी सांगतो. ओके.
ओके झाला खेळ. हे बघा, मला माझं समजून घ्या, मला काय म्हणायचं ते. आपलं जे चाललंय सगळं हे, आपण कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या, आपल्या बाजूने सगळं उभा कुठल्या भूमिकेत आहेत न्यायाच्या. मग न्याय मिळताना सगळे प्रयत्न करतायत प्रामाणिक, सगळ्यांचं एकच म्हणणं की याच्यात कोणी असलं तर याला शिक्षा झाली पाहिजे. आणि मी पण त्या मताचा आहे पहिल्या दिवसापासून आतापर्यंत. आणि आता ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री साहेबांना भेटतो, सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करून जे सगळे आढावे आहेत, सगळ्या एस आय टी असेल, सी I D असेल, पोलीस यंत्रणा असेल, त्या सगळे आढावे घेतल्यानंतर मग मी तुम्हाला आमची काय चर्चा होती किंवा आमच्यात काय बोलणं होतं ते तुम्हाला सविस्तर.